श्रीमंत दगडूशेठ हलवाई सार्वजनिक गणपती ट्रस्ट सुवर्णयुग तरुण मंडळ यांच्या वतीने ट्रस्टतर्फे एकशे बत्तीसाव्या वर्षात गणेशोत्सवानिमित्त हिमाचल प्रदेशातील जटोली शिवमंदिराची प्रतिकृती साकारण्यात येणार आहे. आशियातील सर्वात उंच शिवमंदिर म्हणून हे मंदिर ओळखले जाते. उत्तुंग हिमालयाच्या सानिध्यात प्रतिष्ठित आणि अत्यंत पवित्र असलेल्या मंदिराची तेजस्वी प्रतिकृती यंदाच्या गणेशोत्सवात दगडूशेठ हलवाई गणपती ट्रस्टतर्फे साकारण्यात येणार असून भाविकांकरता विशेष आकर्षण ठरणार आहे, अशी माहिती ट्रस्टचे अध्यक्ष माणिक चव्हाण यांनी पत्रकार परिषदेत दिली आहे. सनस मैदानासमोरील हिराबाग कोठी येथील ट्रस्टच्या सजावट विभागात सजावटीचा शुभारंभ सोहळा कला दिग्दर्शक अमन विधाते व दीपाली विधाते यांच्या हस्ते पार पडला. यावेळी ट्रस्टचे उपाध्यक्ष सुनील रासने, कोषाध्यक्ष महेश सूर्यवंशी, सरचिटणीस हेमंत रासने, उत्सव प्रमुख अक्षय गोडसे, सहचिटणीस अमोल केदारी, सुवर्णयुग तरुण मंडळाचे अध्यक्ष प्रकाश चव्हाण यासह पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते. गेली अनेक वर्षे विविध मंदिरांची उत्कृष्ट प्रतिकृती सजावटीतून साकारण्याकरता ट्रस्ट प्रयत्नशील आहे. यंदाची प्रतिकृती असलेले हिमाचल प्रदेशच्या सोलनमधील जटोली शिवमंदिर हे डोंगराच्या माथ्यावर वसलेले भव्य मंदिर आहे. जटोली हे नाव महादेवाच्या लांब जटांवरून पडले आहे. हे मंदिर स्थापत्यकलेचा चमत्कार आहे. पुराणातील उल्लेखानुसार भगवान शिवाच्या सर्वात प्राचीन मंदिरांपैकी एक असून हे मंदिर एकेकाळी भगवान शंकराचे विश्रामस्थान होते असे मानले जाते. गणेशोत्सवात बुधवार पेठेतील कोतवाल चावडी येथे साकारण्यात येणाऱ्या जटोली शिवमंदिराच्या प्रतिकृतीचा आकार एकशे पंचवीस फूट लांब, पन्नास फूट रुंद आणि एकशे अकरा फूट उंच असणार आहे. मंदिराची प्रतिकृती फायबरमध्ये उभारण्यात येणार असून त्यावर रंगकाम करण्यात येईल. मुख्य सभामंडपातील खांबांची रचना सुटसुटीत असून भाविकांना लांबून सहजतेने श्रींचे दर्शन घेता येईल. कलादिग्दर्शक अमन विधाते यांनी मंदिराचे काम, विद्युत रोषणाईचे काम वायकर बंधू, मंडप व्यवस्था काळे मंडपवाले यांनी केली आहे.
जय गणेश. श्रीमंत दगडूशेठ हलवाई सार्वजनिक गणपती ट्रस्टच्या वतीने आगामी गणेशोत्सवासाठी जे उत्सवाचं मुख्य आकर्षण असतं ते बाप्पांची सजावट आणि त्याचं देखावा. या वर्षी आम्ही जटोली हिमाचल प्रदेश इथलं शिवमंदिर करतोय आणि हे आशियातलं सर्वात उंच म- मंदिर आहे. एकशे अकरा फूट या सजावटीची उंची असणार आहे. मुख्य कळसासोबत बाजूला असणारे एकूण पाच कळस हे त्याचं आकर्षण असणार आहे आणि आतला जो गाभारा आहे हा रत्नजडित करण्याचा प्रयत्न याचे जे कला दिग्दर्शक आहेत मुंबईचे अमन विधाते हे हे करणार आहेत. आणि आज पूजा करून ह्या सजावटीचा आरंभ झालेला आहे आणि एक प्रकारे दगडूशेठ हलवाई गणपतीच्या उत्सवाची देखील सुरुवात ही आजच्या या दिवशी झालेली आहे असं आपण मानूयात. धन्यवाद. जय गणेश.
नमस्कार, मी अमन विधाते, मुंबई येथे मी वास्तव्याला असतो.
चित्रपटसृष्टीत चाळीस वर्षापासून काम करतो. दगडूशेठ हल श्रीमंत दगडूशेठ हलवाई मंडळासाठी गेल्या वर्षीपासून मला मंडळाने जी संधी दिलेली आहे सेवा करायची, त्याबद्दल सर्वप्रथम त्यांचे आभार मानतो, संपूर्ण पुणेकरांचे आभार मानतो. आणि यावर्षी ज ज जलोटी मंदिर आपण बनवतो, शिवमंदिर, हे जे मंदिर हिमाचल इथे स्थित आहे, हे मंदिर एकशे अकरा फुटाच्या उंचीवरती जमिनीपासून स्थित आहे. आणि ह्या मंदिराचं वैशिष्ट्य म्हणजे एशियातली एशियातलं सध्या तरी सर्वात उंच मंदिर आहे. त्याचा परिसर तेवढा भव्य आणखीन पसा पसरलेला नसला तरी पण मंदिराची उंची हे त्या मंदिराचं खास आकर्षण आहे. आणि या मंदिराला आपण इथे आपल्या इथे उभं करताना एकशे वीस फुटापर्यंत ह्याची खोली जाणार आहे, म्हणजे डेप्थ जाणार आहे, एकशे अकरा फुटाची उंची जाणार आहे. आणि साधारणतः दोन्ही बाजूचे रोड धरले तर एकशे दहा ते एकशे अकरा फूट ह्याची रुंदी देखील जाणार आहे. त्या मंदिराला बत्तीस खांबांवरती उभं करताना त्याच्यामध्ये किमान किमान सोळा कमानी असणार आहेत. आतला गाभारा जिथे गणराया विराजमान होणार आहेत त्या गाभाऱ्याला शक्यतो आम्ही रत्नजडित, पंचरत्नजडित म्हणजे चांदी, सोनं आणि रत्न याचा वापर करून जास्तीत जास्त सुरेख बनवण्याचा प्रयत्न करत आहोत. ते प्रेक्षकांना बघण्यासाठी पूर्ण मोकळं असेल आणि चारी बाजूनी कोणालाही बघताना त्याच्यामध्ये तेवढा त्रास होणार नाही, कारण दगडूशेठ हलवाई गण श्रीमंत दगडूशेठ हलवाई गणपतीच्या परिसरामध्ये जी गर्दी उसळते ती पाहता तशी सोयच करावी लागते. गेल्या वर्षीच्या राम मंदिराची जी स्तुती झाली होती, प्रयत्न असेच असतील की ह्यावेळी एक पाऊल अजून पुढे आणि अजून सुंदर आपण ते करण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर गण गणरायाच्या चरणी हीच प्रार्थना की गणरायांनी यशस्वी करोत. गणपती बाप्पा मोरया.